नमस्कार. अश्विन खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला कल्पना अश्विनला बोलते, अश्विन स्वतःला सावर, कारण अश्विन तू जे काही वागतोयस ते चुकीचं वागतोयस असं नाही का वाटत? तेव्हा अश्विन बोलतो, मम्मा मम्मा मला सगळं काही समजतंय. मम्मा मी चुकलो, माझं खरंच चुकलं. मम्मा मी अर्जुन दादाशी आणि सायली वहिनीशी असं वागायला नको होतं. मम्मा प्लीज प्लीज समजून घे ना. तेव्हा लगेच मोठ्यानी कल्पना बोलते, पुरे झालं अश्विन, म्हणून दारू पिऊन धिंगाणा करणार आहेस का तू? अश्विन खरंच मला तुझ्या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. स्वतःला तर तू सावरतच नाहीस आणि तू असं वागतोस का अश्विन, का का तू आम्हाला त्रास देतोस? तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो. अश्विन म्हणतो, मम्मा सॉरी ना मम्मा, माझं चुकलं मला कळालं, पण प्लीज प्लीज मम्मा माझ्यावरती विश्वास ठेव. मी मुद्दामून कोणतीच गोष्ट करत नाही आहे. खरं सांगायचं तर मला आता एक गोष्ट कळून चुकले की कितीही काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवणारच नाही आहात. तुम्ही फक्त आणि फक्त स्वतःवरतीच विश्वास ठेवणार. तेव्हा मात्र कल्पनाला खूपच राग येतो. त्याच वेळेला प्रतापराव बोलतात, कल्पना बघितलंस का तो कसा बोलतोय ते? कल्पना अगं याच गोष्टीचा मला त्रास होतोय. मला काय करावं तेच कळत नाही. हा मुलगा कधी सुधारेल? अगं मान्य आहे याच्या आयुष्यात काही चांगल्या गोष्टी नाही घडल्या म्हणून म्हणून काय हा मुलगा आपल्याला आयुष्यभर त्रास देणार आहे का? कल्पना अगं विचार कर ना. तेव्हा लगेच कल्पना बोलते, अहो तुम्ही तरी शांत व्हा ना, तुम्ही कशाला उगाच विषय ताणताय? अहो त्याला काही गोष्टी कळत नाहीत, पण प्लीज प्लीज तुम्ही तरी समजून घ्या. तेव्हा मात्र कल्पना खूपच चिडलेली असते. कल्पना मोठ्याने बोलते, संपलं सर्व, माझा विचार कोणीच करत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही कितीही काही केलं तरीसुद्धा मी या सर्व गोष्टींसाठी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. मला तर आता या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय, त्रास. तेव्हा मात्र कल्पनाला खूपच राग आलेला असतो आणि कल्पना मोठ्याने बोलते, पुरे, हा विषय इथल्या इथे थांबलेला बरा. हा विषय तर मला ताणायचाच नाही आहे. अश्विन तू प्रत्येक वेळेला चुकीचं वागायचंस आणि आम्ही मात्र तुला पाठीशी घालायचं, असं का करायचं अश्विन? अश्विन अरे जरा विचार कर आमच्या मनाचा. अश्विन तू फक्त स्वतःच्याच मनाचा विचार करतोयस. तेव्हा मात्र अश्विन बोलतो, मम्मा माझं चुकलं मला कळतंय, पण प्लीज प्लीज असं नको करूस. खरं सांगायचं तर प्लीज मम्मा माझं चुकलंय मला माहिती आहे, पण एक संधी तरी दे. तेव्हा मात्र खूपच राग कल्पनाला येतो आणि कल्पना बोलते, ही शेवटची संधी, कितीही काही झालं तरीसुद्धा मी आता तुला या गोष्टीसाठी माफ करणार नाही. अश्विन, प्रत्येक वेळेला जर का तू असाच वागणार असशील तर तुझ्या बाबतीत काहीतरी निर्णय घ्यावाच लागेल. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडचिड करत असतो. अश्विन म्हणत असतो, काहीही झालं तरीसुद्धा मला मला आता या विषयावर भांडत बसायचं नाही. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र अश्विनला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच कल्पना बोलते, अश्विन ही शेवटची संधी देते तुला, त्या संधीचं सोनं कर, नाहीतर तुझ्या हातून सगळं काही घालवून ठेव. मला या विषयावर वाद घालायचाच नाही अश्विन, कारण मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. अश्विन, तू जे काही वागतोयस ना ते चुकीचं वागतोयस, एवढं मात्र लक्षात ठेव. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो. अश्विन मोठ्याने बोलतो, पुरे, आता कितीही काही झालं तरीसुद्धा मला या विषयावर बोलायचं नाही. तेव्हा मात्र कल्पना खूपच चिडलेली असते. कल्पना मोठ्याने बोलते, पुरे पुरे, आता हा विषय इथल्या इथे सोडा, कारण या मुलाशी बोलण्यात तर अर्थच नाही. तेव्हा मात्र तेवढ्यात तिथे सायली आलेली असते आणि सायली आल्यानंतर मोठ्यानी कल्पना बोलते, काय झालंय सायली, तू इथे कशाला आली? सायली, याला माफ करायचं नाहीये. तेव्हा मात्र सायली बोलते, आई विषय कशाला ताणताय, शेवटी अश्विन भाऊजी आपलेच आहेत आणि कितीही काही झालं तरीसुद्धा अश्विन भाऊजी चुकीचं वागत नाहीत हे तुम्हाला तर माहितीच आहे ना. आई प्लीज प्लीज या गोष्टीचा विचार करा. तुम्ही जे काही वागताय ना ते खूपच चुकीचं वागताय आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र खूपच राग अश्विनला आलेला असतो. अश्विन खूपच चिडलेला असतो. अश्विन मोठ्याने बोलतो, आता सर्वच संपलं, कितीही काही झालं तरीसुद्धा मला या विषयावर नाही बोलायचं. माझं चुकलंय मला कळतंय, मी नाही म्हणतच नाही, पण एक संधी तरी द्या ना मला, असं नका ना वागू माझ्यासोबत. तेव्हा मात्र कल्पना बोलते, अश्विन अरे जरा विचार कर, तू कसं वागतोयस ते. मुळात अश्विन तुझं वागणंच मला कळत नाही. प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं करण्यापेक्षा अश्विन तू जर का दुसऱ्याचा सुद्धा विचार केलास तर बरं होईल असं नाही का वाटत?
तेव्हा मात्र अश्विन बोलतो, मला सगळं काही समजतंय, पण प्लीज तुम्ही माझ्या मनाचा सुद्धा विचार करा. मी सुद्धा असं का वागलो तेचा तरी विचार करा. त्यावेळेला कल्पना बोलते, ही शेवटची संधी आहे तुला सुधारायची. त्या संधीचं सोनं करता आलं तर बघ, नाहीतर विषय समाप्त. तेव्हा मात्र कल्पनाला खूपच राग आलेला असतो. कल्पना खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, आता सर्व काही संपलं. आता या विषयावर बोलण्यापेक्षा हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र कल्पना खूपच चिडचिड करत असते. कल्पना मोठ्याने बोलत असते असते हे बघ सायली, याला ही शेवटची संधी देतो हे सांग, कारण त्याला ते कळलं पाहिजे. तेव्हा मात्र सायली बोलते, हो आई हो, तुम्ही नका काळजी करू, तुम्ही कशाला काळजी करताय, सगळं काही ठीकच होईल. तेव्हा मात्र अश्विन सायलीचे पाय धरतो आणि सायलीला बोलतो, सायली वहिनी, सायली वहिनी मला माफ कर, माझं चुकलं. सायली वहिनी, मी नको त्या मुलीवरती विश्वास ठेवला आणि तुमच्यावरती अविश्वास दाखवला. सायली वहिनी प्लीज समजून घे, माझं चुकलंय, मला कळलंय. तेव्हा मात्र सायली बोलते, जाऊ देत ना, कशाला एवढा गोष्टीचा विचार करतोयस, आणि तसंही अश्विन भाऊजी माझ्या मनात काही नाही, तुम्ही नका काळजी करू, तुम्ही प्लीज स्वतःला सावरा. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडचिड करत असतो. अश्विनला खूपच राग आलेला असतो. अश्विन मोठ्याने बोलतो, आता सर्व काही समाप्तच आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अश्विन नाटकं करतोय की सुधारलाय? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.